Kandhar तालुक्यातील हासुळ येथे मागासवर्गीय सरपंचाला गावातीलच काही समाजकंटकांनी जातीवाचक शिवीगाळ करीत जबर मारहाण केली. त्यामुळे संबंधित सरपंचाने कंधार पोलीस स्टेशनला फिर्याद दिली असता संबंधित आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चला तर मग पाहूयात समता मराठी नेटवर्क या चॅनलच्या माध्यमातून.
नमस्कार, माझं नाव विठ्ठल बापूराव तिपसे. मी एस सीमधून दोन हजार एकवीसला मी सरपंच झालो. तेव्हापासून गावातील जातीवादी काही माणसं मला वेळोवेळी त्रास देत आहेत शासकीय कामामध्ये.
कोण नाव आहे त्यांचे काय?
अं, व्यंकटी तुकाराम भोरगे या माणसानं याच्या अगोदर मला चार वेळा सर्वांच्या समोर अपमानित बोलणं, अं, जातीवर शिवेगाळ करणं, महार महार महारग्या धेडग्या, तुझ्या आईच्या पुचीत काय करायचे ते करतो, अशा अनेक प्रकारच्या जातीवादी शिवे देत मला काल सकाळी अं, बारा वाजून दहा मिनिटाच्या आसपास मी ग्रामपंचायतच्या समोर थांबलो होतो.
नेमकं अपमानित म्हणजे काय? जातीवर शिवीगाळ कोणची केली?
दोन तीन अं, चार माणसं होते. त्याच्या समोर असताना मला त्यानं अचानक अं, आम्ही बसलो होतो एका दुकानावर टेलरच्या ग्रामपंचायतच्या शेजारी. त्या ठिकाणी बालाजी गणपती होळगीर, विठ्ठल अं, संभाजी सूर्य कांबळे, अं, विनायक लक्ष्मण देवकते, बालाजी विक्रम भोरगीर असे दोन चार जण आम्ही ग्रामपंचायतच्या कामाविषयी चर्चा करीत असताना तो माणूस अचानक समोरून अं, एक अं, लाकडाचं मोठं लट आपलं काठी घेऊन आला आणि तू माझे मला का पैसे देत नाहीस, तू मला पैसे दिले पाहिजेत, अशा प्रकारचा इतरवान करत त्यांना अचानक माझ्या अंगावर दोन तीन काट्यानं मारहाण केली.
हा प्रकार म्हणजे ग्रामपंचायत कार्यालयामध्ये घडला की ग्रामपंचायत कार्यालयाच्या बाहेर घडला?
ग्रामपंचायत कार्यालयाच्या थोडंसं बाजूला, समोर, एकदम समोर. तर अशा प्रकारचं त्याचा त्याच्यानंतर आम्ही फिर्याद घेण्यासाठी इथं आलो. त्याचा आजही आणि कालही त्याचा औरंगाबाद भावाहून फोन आला होता, तू केस महाग घे नाहीतर तुझा आम्ही काय करायचे ते नंतर बघू.
नेमकं कोण, त्याच्या भावाचं नाव काय?
ज्ञानो तुकाराम भोरगीर.
यांनी काय म्हणून तुम्हाला फोन केला? तुमच्याकडे काय कॉल रेकॉर्ड वगैरे आहेत का त्यांचे?
रेकॉर्डिंग कॉल नाही, पण फोन आला होता की तुम्ही हे मिटवून घ्या, बरं नाही, आम्ही ह्याच्यानंतर वाढलं तर उगा असेच प्रकार वाढत जातील, तुम्ही काही असं केस करू नका, अशा धमक्याचे काही फोन येत आहेत मला. तर माझा मुलगा नांदेडहून अपडाऊन करते सर. माझी पत्नी सौ आशा म्हणून गावात आशा वर्कर आहे आणि आमचे आई वडील पण राहतात, माझा भाऊ राहते. गावातील ह्या माणसानं मला ह्याच्या अगोदर चार वेळा जीवे मारण्याची धमकी दिली. काल तर माझ्याकडं कॉल रेकॉर्डिंग आहे त्याची. मला तुझं दातानं नरडं फोडतो, माझ्या पत्नीवर, माझ्या आईवर, बहिणीवर अशा अनेक प्रकारच्या जातीवादी शिव्या करून समोरासमोर ह्या दोन चार लोकांच्या समोर मला काठीनं मारहाण झालेली आहे.
परंतु आपण काल ॲट्रॉसिटी ऍक्ट नुसार कंधार पोलीस स्थानकामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. येथील संबंधित जे अधिकारी आहेत जाधव साहेब यांनी आपल्याला काय आश्वासन दिलं आहे?
मी आल्यानंतर त्यांना म्हणले की अगोदर का आहे खरी घटना आम्ही चौकशी करू. मी सगळं त्यांना पाहिल्यानंतर त्यांना गुन्हा दाखल करून घेतलेला आहे. पण मला एवढंच म्हणायचं आहे की ह्याच्यानंतर कोर्टामधून किंवा त्यांना योग्य ती या अट्रॉसिटीच्या कायद्याअंतर्गत त्यांना शिक्षा व्हावी व मला त्यांची बेल होऊ नये. आणि माझ्यासारख्या जर सरपंच पदावर असलेल्या माणसावर जर असा अन्याय होत असेल तर त्या गावामध्ये दलित समाजाच्या माणसानं जगायचं कसं, राहायचं कसं, ह्याच्यासाठी माझी एक विनंती आहे शासनाला की याच्यावर कायद्यानं ह्याची बेल होऊ नये, कोर्टातून जे योग्य ती कारवाई करावं व मला न्याय मिळावा ही माझी विनंती आहे.
आपण पाहू शकता की यांच्यावर जो हल्ला झालेला आहे तो गाव गावातील गावगुंडांकडून झालेला आहे आणि त्यांना धमक्या सुद्धा या ठिकाणी सरपंच जे आहेत विठ्ठल तिकटे यांना दे वारंवार देण्यात येत आहेत. आमच्या जीवाचं जर बरं वाईट काय झालं तर या जिम्मेदार कोण हा त्यांना प्रश्न पडलेला आहे. कॅमेरामॅन शुभम केंद्रसह मी मयूर कांबळे, महाराष्ट्र टीव्ही लाईव्ह, नांदेड. या ठिकाणी आहेत. सर, आपलं नाव काय?
बालाजी गणपती होळगीर.
अच्छा, हा जो प्रकार घडलेला आहे तो आपण साक्षीदार म्हणून त्या ठिकाणी उपस्थित होतात का?
हो हो, आम्ही होतो सर, चार पाच लोक होतो आम्ही तिथे.
नेमकं काय झालं होतं त्या ठिकाणी?
सरपंच आम्ही तिथं बोलत थांबला होता. व्यंकटी तुकाराम आलं, जातीवादीवर शिवागाळ केल्या आणि हेला म्हणजे ते साठ वर्षाचे पैसे तो म्हणजे खालाच पैसे म्हणून हेला मारहाण केली
म्हणजे मारहाण करण्याचं कारण काय त्यांनी सांगितलं का?
आमच्या समोर.
मारहाण
कारण काहीच नाही, म्हणजे त्यानं की साठ वर्षाचे पैसे तू आमचे उचलून घ्यायला थांबा, तू देणार साठ वर्षाचे पैसे, तू आमची पगार बंद केलास. आमच्या समोर त्यानं शिवीगाळ करून जातीवर शिवीगाळ केली, मायला झोलं बायला झोलं, मार घ्या धड घ्या सगळं काय माहिती म्हणून नंतर हे काय ह्याने काठीने आमच्या समोर मारहाण केली.
आपण त्या गावचे तंटामुक्तीचे अध्यक्ष आहेत, या प्रकरणाकडे तंटामुक्ती अध्यक्ष म्हणून कशा पद्धतीने पाहणार आहोत?
अं, तर मी त्याच्या समोर होतो. मी आम्ही आम्ही म्हणजे ते सरपंच आम्ही सर थांबलेलो होतो. त्या हिशोबावर त्यानं आम्हाला ती चर्चा करून आमच्या समोर मारलं हे मी सांगतो.
या ठिकाणी दुसरे देखील गावकरी आहेत. काय नमस्कार, आपलं नाव काय?
संभाजी सूर्यकांबळे.
जो काल जो प्रकार घडलाय, सरपंचाला एक जे जबाबदार व्यक्ती गावामधले असतात त्यांना मारहाण झालेली आहे, त्यांनी ॲट्रॉसिटी ऍक्ट नुसार गुन्हा दाखल कंधार पोलीस स्थानकात केलेला आहे आणि त्याचे साक्षीदार म्हणून आपण आहेत. आपण या प्रकरणामध्ये काय सांगले सांगितलं आहे, जबाब काय दिलेला आहे?
ते मी माझं टेलरचं दुकान आहे तिथं बाजूला, त्याने तिथं थांबले होते आणि शिवीगाळ करून त्याने आले आणि दोन काट्या घातल्या सरपंचाला
अच्छा,
आमच्या समोर.
आपण पाहू शकता की या ठिकाणी खरंच जे की मुख्य गावचे सरपंच म्हणून ओळखले जातात त्यांना अशा.